कामाच्या ठिकाणी वारंवार तक्रार करत असल्याच्या वादातून तिघांनी लोखंडी ड्रॉम्पिंग सपोर्टर व लाकडी दांडक्याने डोक्यात मारून एकाचा खून करण्यात आल्याची घटना गुरुवारी रात्रीच्या सुमारास आझाद नगर तारदाळ येथे घडली संतोष गोपाल पांडा वय अडतीस सध्या राहणार विनायक हायस्कूल समोर मूळ राहणार चांडेया पोस्ट बारपाडा ओरिसा असे मृताचे नाव आहे तर खून प्रकरणी मनोज चंद्रमणी बेहरा तपस नरोत्तम बेहरा आणि सिबाराम जंबेश्वर बेहरा तिघेही सध्या श्री बालसा उद्योग समूह तारदाळ मूळ राहणार सनापुंडा कांतिमला ओरिसा या तिघांना शहापूर पोलिसांनी अटक केली आहे याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी मयत संतोष पांडा व संशयित मनोज तपस व सिबाराम हे सर्वजण तारदाळ आझादनगर नगर येथील एकाच कारखान्यात कामास होते संतोष पांडा हा सतत आपल्या सहकाऱ्यांच्या कामाबद्दल तक्रारी करत होता तपस बेहरा याच्याबद्दलही संतोषाने तक्रार केली होती त्यातूनच या सर्वांच्यात वाद झाला होता रात्रीच्या सुमारास पुन्हा संतोष याच्याशी मनोज तपस व शिवाराम यांच्यात श्री बालसा उद्योग समूहासमोरील रस्त्यावर जोरदार वाद झाला त्यातून रागाच्या भरात तिघांनी लोखंडी ड्रॉम्पिंग सपोर्टर व लाकडी दांडक्याने संतोष याच्या डोक्यात व तोंडावर मारहाण केली त्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या संतोषाचा जागीच मृत्यू झाला या प्रकरणी वसंत सावळेराम शेजवळ वय अडतीस सध्या राहणार शहापूर मोडणार जांभरगाव जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे दरम्यान तिघा संशयितांना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना तीन सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली